श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ का करावे, त्यांनी फलप्राप्ती काय होते, या सर्व सर्वांची माहिती आज आपण घेणार आहोत. तर Sarita twenty four Swami या आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण माहितीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. तर दुर्गा सप्तशती म्हणजे आपल्या कुलदेवीची, त्यानंतर महाराष्ट्रात असणाऱ्या साडेतीन शक् शक्तिपीठं ज्यांना माहिती नसतील आपली कुलदेवी, त्या सर्वांसाठी ह्या सेवेमुळे तुमची कुलदेवी कोण आहे, त्याची सेवा आपण कशी केली पाहिजे याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळत असते. बघा, दुर्गा सप्तशती, दुर्गा चालिसा हे ग्रंथ खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि घरातील एका तरी व्यक्तीने याचे सतत पारायण करणे खूप गरजेचं आहे. किमान तुम्ही महिन्यातून एकदा तरी दुर्गा सप्तशतीचे पारायण नक्कीच घरात व्हायला हवे. घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, स्त्रियांपासून पुरुषांपर्यंत प्रत्येकाने ही सेवा करणं हे त्या घरासाठी किंवा त्या प्रत्येक व्यक्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण असतं. नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये यश हवं असेल, भरभराटी हवी असेल, घरामध्ये सुखसमृद्धी हवी असेल तर नक्कीच दुर्गा सप्तशतीचे पाठ करा करायला खूप कराव्या करायलाच पाहिजे अशी याची महती आहे. म्हणजे तुम्ही अगदी विद्यार्थी दशेतसुद्धा असाल तरीसुद्धा तुमच्या अभ्यासातील यशासाठी, तुमच्या करिअरच्या नवीन वाटांसाठी सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचन करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. पहा, दुर्गा सप्तशती पाठामुळे काय फलप्राप्ती होते आज आपण जाणून घेऊया आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा याचा खूप सुंदर असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, प्रथम अध्याय जो आहे मधुकैटभ वध यामध्ये झालेला आहे. तर याचा फायदा काय होतो, तर आपले जे काही पापमोचन होतं, सर्व संकटांपासून मुक्ती मिळते, शुद्धीकरण होते आणि आध्यात्मिक प्रगतीसुद्धा होत असते. म्हणून प्रथम अध्यायाचा ते तो जो लाभ आहे तो त्यातून मिळत असतो. तर दुसरा अध्याय दुर्गा सप्तशतीचे पाठ जे करत असतो, तर बघा त्यामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत आणि तेरा अध्यायाचा मिळून एक पाठ असा होतो. तर दुसरा जो अध्याय आहे यामध्ये महिषासूर वधाचा आरंभ झालेला आहे आणि याचा फायदा असा आहे की शत्रुनाश, पराक्रम आणि साहसी वृद्धी साहसाची वृद्धी होते, वादविवाद आणि न्यायालयीन प्रकरणांमध्ये विजय होतो. तर पहा, बाकी काही जणांचे हितशत्रू असतात, जेणेकरून तुमच्या ऑफिसमध्ये तुमचे कोणी कलिग असतील किंवा तुमच्या शेजारी तुमच्यावर तुमच्या प्रगतीवर जळणारे काही हितशत्रू असतील, तर ह्या हे शत्रूंचा नाश होणं आणि त्यांची शत्रूचा नाश म्हणजे आपल्याला शत्रूला मारायचं नाही आहे, तर त्यांचा ज्या शत्रुत्वाची भावना त्यांच्या मनामध्ये आहे ती विझून तुमच्यात मैत्रीची भावना निर्माण होते, सहकार्याची भावना निर्माण होते, तर तो त्याला शत्रुनाश असं म्हटलं जातं. तर कधीही शत्रूचा नाश व्हावा असं कधीच आपण प्रे करू नये, प्रार्थना करू नये. तर त्याच्या मनामध्ये जी भावना शत्रुत्वाची भावना आहे ती नष्ट व्हावी अशी प्रार्थना करावी. कारण युनिव्हर्स आपल्याला किंवा हे जी आपल्याला जी आध्यात्मिक शक्ती जी असते तर ती आपल्याला नेहमी तथास्तु म्हणत असते. तर नक्कीच आपण आपल्यासोबत सगळ्यांचा चांगला विचार कर करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपण जे पेरतो तेच उगवतं. कारण आपण जर दुसऱ्यांसाठी वाईट चिंतत असेल, वाईट बोलत असेल तर फिरून फिरून आपल्याकडे तेच कर्म आपल्या भोवती येतात आणि आपल्यालासुद्धा ती भोगावे लागतात. म्हणून जास्तीत जास्त आपण चांगला विचार करावा आणि जर तुम्हाला कोणी जाणून बुजून त्रास देत असेल, जाणून बुजून तुमचं नुकसान करत असेल तर त्यांनासुद्धा सद्बुद्धी द्यावी अशी जर तुम्ही प्रार्थना केली तर नक्कीच तुम्हाला या सर्वांचे खूप सुंदर असे फायदे होत असतात. तर पहा, तिसरा अध्याय जो आहे तो त्यामध्ये महिषासूर वध समाप्त झालेला आहे आणि याचा फायदा आरोग्य सुधारणा, आत्मविश्वास आणि शौर्य वाढ तसेच भयाचा नाश होतो. भय हे अनेक प्रकारचं असू शकतं. काही जणांना चार चौघात बोलता येत नाही, काही जणांना आपण सब तुम्ही तुमचा बिझनेस करताय किंवा तुम्ही नोकरी करताय किंवा तुम्ही घरात वावरताना चार चौघामध्ये तुम्हाला बोलताना भीती वाटते, स्वतःचं मत मांडायला तुम्हाला भीती वाटते, तर त्यावेळीसुद्धा तुम्हाला ह्या दुर्गा सप्तशतीच्या पाठामुळे एक वेगळीच आत्मीय शक्ती, आत्मविश्वास निर्माण होतो. म्हणून या सप्तशती पाठाचा हा फायदा आहे आणि यासाठी भयनाश असं याला म्हटलेलं आहे. तर चौथा जो अध्याय आहे तर तो देवतांचे देवी स्तवन हा जो आहे तर याचा फायदा काय आहे? सर्व मनोकामना पूर्ती होते, दारिद्र्याचा नाश होतो आणि समृद्धीची प्राप्ती होते. तर प्रत्येकाला समृद्धी हवी असते, घरात आर्थिक सुबत्ता हवी असते, दारिद्र्य नकोसं वाटत असतं आणि चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या अशी इच्छा असते. मग ते काही छोट्या छोट्या गोष्टी असो, तुमच्या आईवडिलांची बघा, आई काही आईवडील आजारी असतात किंवा त्यांना काही त्रास होत असतो, मानसिक त्रास असतो, तर हे सगळे त्रास, तो मानसिक त्राससुद्धा कदाचित आपल्याचमुळे होत असतो कधीकधी किंवा आसपास घडणाऱ्या घटनांमुळे होत असतो किंवा त्यांनी आतापर्यंत ज्या खस्ता खाल्लेल्या असतात तर त्यातून त्यांचं त्यांना एक सुख समाधान मिळावं यासाठी खूप महत्त्वाचा हा अध्याय आहे. तर पंचम अध्याय यामध्ये देवींनी वरदान दिलेले आहे. यामध्ये संकटमुक्ती होते, इच्छापूर्ती होते, गृहशांती होते आणि संतानप्राप्ती होते. तर ज्यांना संतानप्राप्ती होत नाही त्यांनीसुद्धा या दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याचे हे फायदे आहेत. तर अशा प्रकारे आपण षष्ठम अध्याय पाहणार आहोत. षष्ठम अध्यायामध्ये धूम्रलोचन वध आहे. तर धूम्रलोचन वधाचं जो फायदा आहे तो असा आहे, दारिद्र्य दूर होतं, ऋणमुक्ती होते, कर्जफेडी होते आणि वित्तीय स्थिरता होते. म्हणजे तुमच्या घरात समजा तुमचं सतत आजारपण आहे, मग तुम्हाला कर्जबाजारीपणा होतो, तुम्हाला काही ना काही कारणास्तव सतत लोन घ्यावं लागतं, प्रत्येक गोष्ट तुम्ही ई एम आयवर किंवा ही गाडी घेतली, तो घर घेतलं, प्रत्येक गोष्ट तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्हाला ई एम आय कर्ज काढून तुम्हाला गाडी घ्यावी लागते, कर्जाचे हप्ते भेटत नाहीत, एक कर्ज संपत नाही तर दुसरं कर्ज काढायची वेळ येते आणि घरात काही केल्याने कर्जफेडी होत नाही. अशावेळी तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही संकल्पित केले तर नक्कीच त्याचासुद्धा फायदा आपल्याला होत असतो.
तर षष्ठम अध्यायामध्ये आज आपण हा फायदा पाहिला. आणि सप्तम अध्याय जो आहे म्हणजे सातवा अध्याय जो आहे त्यामध्ये चंडमुंडवधाचा चंडमुंडाचा वध झाला होता. तर याचा फायदा असा आहे की शत्रूचा नाश होतो, मोठ्या अडचणींवर विजय होतो आणि आत्मसंरक्षण आणि राजयोगाची प्राप्ती होते. राजयोग म्हणजे तुम्ही राजा बनाल असं नाही आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख कष्ट असतील तर त्या कष्टातून मुक्ती होऊन तुम्हाला एक सुफल समाधानकारक आयुष्याची प्राप्ती होते, समाधान मिळतं, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळतात. म्हणून हा अध्याय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे पहा, नवम अध्याय म्हणजे शुंभाचा वध जिथं होतो तर त्याचा फायदा काय आहे की कार्याची सिद्धी होते. म्हणजे समजा तुम्ही एखादं कार्य घेत असाल, काम हात हाती घेत असाल, त्यामध्ये सतत अपयश येतं, काय ते काही कारणास्तव ते काम सिद्धीला जात नाही. यावेळी हा या फायदा या दुर्गा सप्तशतीच्या पाठामुळे तुमची कार्यसिद्धी होते, सौभाग्याची वृद्धी होते. म्हणजे तुमच्या जर सौभाग्यवती स्त्रिया असतील तर त्यांच्या सौभाग्यात वृद्धी होते, त्यांचं सौभाग्य निरंतर राहतं आणि वैवाहिक समस्या निवारण होते. तर पहा, वैवाहिक जीवनामध्ये ज्या कटकटी किंवा त्रास असतो, काही वादविवाद असतात, गैरसमज असतात, हे सर्व काही दूर होण्यासाठी हा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे वैवाहिक सर्व प्रकारच्या समस्यांचे निवारण होत असते. तर दशम अध्याय जो आहे तो निशम निशुंभाचा वध, यामध्ये सर्व प्रकारच्या विघ्नांचा नाश होतो, यशप्राप्ती होते आणि इच्छाशक्तीची वाढ होते. कधी कधी बघा आपल्या आयुष्यामध्ये काहीच करण्याची इच्छा राहत नाही, ना काही जगावं ना काही कशासाठी जगावं असा सुद्धा प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येऊन गेलेला असतो. तर तेव्हा तुमच्या हताश मन झालेलं असतं, काहीच करण्याची इच्छा राहत नाही आणि अशा वेळेला आपण नक्कीच आपल्या आई अंबाबाईच्या किंवा दुर्गा मातेच्या या पठणाने, दुर्गा चालिसाच्या या दुर्गा सप्तशतीच्या पठणाने या सर्व आपल्या ज्या आयुष्यामधील मरगळ असते ते निघून जाते आणि आपल्याला एक समृद्धी आणि एक इच्छाशक्तीची वाढ आपल्यामध्ये होत असते. तर बारावा अध्याय हा एकादश अध्याय आहे. त्या देवीने वरदान दिलेले आहे आणि यामध्ये फायदा असा आहे की संपूर्ण कुटुंबाचे रक्षण होते, देवीची कृपा होते, समृद्धी आणि सौभाग्य वृद्धीच होते. तर ही खूप महत्त्वाचा हा अध्याय आहे. नक्कीच आपल्या सर्व आपल्या सर्वांनाच वाटत असतं की आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती ही कायम सुरक्षित असावी. ती भलेही म्हणजे आजकाल आपण पाहतो की आपण घरातून बाहेर पडलो तर परत येईल का नाही हे आपल्यालासुद्धा माहिती नसतं, कारण आजकाल ॲक्सिडेंट किंवा काही अकाल मृत्यू हे जे प्रकार वाढलेले आहेत तर हे खूप झालेले आहेत. तर हे प्रत्येकालाच एक भीती असते की आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती ही नेहमी निरोगी राहावी आणि सुरक्षित राहावी. तर ह्यामध्ये ह्या फायदा होत असतो. तर अध्याय तेरावा जो आहे यामध्ये द्वादश अध्याय यामध्ये फलश्रुती अशी आहे की इच्छित लाभ प्राप्ती होते, सौख्य, समृद्धी, मानसिक समाधान मिळत असतं.
तसेच तेरावा जो अध्याय आहे, शेवटचा अध्याय, हा त्रयोदश अध्याय राजा सुरथ व वैश्य यांचे हे देवी भजन आणि वरप्राप्ती होत असते. तर ह्याचा फायदा असा आहे की राज्य, सत्ता, यश, ऐश्वर आणि नेतृत्वगुण हे वृद्धीला लागत असतात. तर श्री दुर्गा सप्तशती पठणाने मनोवांछित फल प्राप्त होते. विशेषतः नवरात्री, मंगळवार आणि अमावस्या दिवशी वाचन अधिक फलदायी मानले जाते. तर नक्कीच तुम्हीसुद्धा ह्या दुर्गा सप्तशती पाठाचे अध्याय वाचायला सुरुवात करा. दुर्गा सप्तशती ग्रंथ घेऊन या. तुम्हाला जर केंद्रातील ग ग्रंथ मिळाला तरी चालेल, नसेल तर बाजारात मिळाला ग्रंथ तुम्ही जरी घेतला, जिथं पुस्तकं म्हणजे म्हणतो ना आपण पूजेची पुस्तकं मिळतात तिथंसुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. आणि कुठल्याही पौर्णिमेला तसेच महत्त्वाच्या दिवशी तुम्ही इव्हन गुढीपाडव्याला सुद्धा सुरुवात करू शकता, कारण गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाच्या नवीन वर्षाची सुरुवात इथं होत असते आणि त्या दिवशी तुम्हीसुद्धा जर ही सेवा केली तर अत्यंत त्याचा खूप सुंदर असा फायदा होतो. कुठल्याही मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही ह्या दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे सुरुवात करू शकता. हा जो पाठ आहे तर तुम्ही दिवसातून एकदा दोनदा सुद्धा करू शकता किंवा किमान दररोज दोन अध्याय वाचायला सुरुवात केली तरी त्याचा फायदा होत असतो. आणि काही मनोचित इच्छा असेल तर तुम्हीसुद्धा हे संकल्पयुक्त ह्या सेवा तुम्ही करू शकता. मग त्यानंतर मूळ स्थानावर जाऊन तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान करू शकता आणि कुलदेवीच्या दारात जाऊनसुद्धा तुम्ही जर दुर्गा सप्तशतीचं पाठ पारायण करता आलं तर अतिशय सुंदर योग आहे, अलभ्य लाभ आहे आणि सर्व प्रकारच्या तुमच्या चांगल्या इच्छा नक्कीच कुलदेवता तुमचे तुमची कुलदेवता स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर चला तर मग आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि परत एकदा भेटूया अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे.